Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Vishal Dhanaji Karande, S V agro solution private limited company Pune या कंपनीच्या माध्यमातून आज आपण एस व्ही ॲग्रो कंपनीच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त सर्व शेतकरी बांधव तसेच आमचे सर्व कंपनीचे प्रतिनिधी तसेच अधिकृत विक्रेते यांना आज कंपनीच्या बारा जानेवारी रोजी होणाऱ्या आठव्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि ह्या शुभेच्छा देत असताना एस व्ही ॲग्रो कंपनी गेले बारा वर्ष चिरंतरपणे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांचं उत्पादन वाढलं पाहिजे, उच्च दर्जाचं त्यांचं उत्पादन निघलं पाहिजे यासाठी सातत्यानं प्रयत्नशील असते. अशाच एक स यशस्वी शेतकऱ्यांच्याकडे आपण आज आलो आहोत. एस व्ही ॲग्रो तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांनी गेले सहा ते सात महिने हा वांग्याचा प्लॉट चालवलेला आहे आणि त्यांना यामध्ये कशा पद्धतीचा रिझल्ट आला तो आज वर्धापन दिनाच्या निमित्तानं सर्व शेतकरी बांधवांच्या समोर दाखवण्यासाठी आज आपण या ठिकाणी जमलो आहोत. उद भरत पाटील आणि किरण चौगले, राहणार मर्दवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांच्या वांगी पीक परिक्षेत्रावर आपण आलो आहोत. त्यांनी सुरुवातीपासून एस व्ही ॲग्रो तंत्रज्ञानाचा वापर करत आज गेले सात महिने हा वांग्याचा प्लॉट सुरू आहे. अठ्ठेचाळीस टन इतका वांग्याचं उत्पादन त्यांना ह्या एक एकर वांगी क्षेत्रातून मिळालेलं आहे. तेव्हा त्यांच्या तोंडून आपण आपण ही यशस्वी गाथा ऐकणार आहोत. नमस्कार चौगले साहेब, जे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकरी आपणास ऐकत आहेत त्यांच्या वतीनं आपणास विचारतो की आपण ह्या संपूर्ण जे यशस्वी आपण उत्पादन घेतलं किंवा उच्च दर्जाचं उत्पादन घेतलं त्याची सुरुवात कशी झाली आणि आपण एकंदरीत या वांगी पिकाचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं?
नमस्कार. सुरुवातीपासून फिफ्टी नाईन शुगर बन, सुरुवातीपासून दोन तीन आळवण्या आणि नंतर ना फुल सेटिंगसाठी शुगर हे एस व्ही किटोन आणि एस व्ही फ्लोरा ज झिरो पॉईंट चौतीस असं फवारणी करत अ, एवढं आम्हाला वाटलं पण नव्हतं की एवढा अठ्ठेचाळीस टनापर्यंत आमचा माल जाईल.
हां
आम्ही तीस टन धरलं होतं. तीस साहेब म्हटले चाळीसवर न्यायचं, चाळीसवर गेल्यावर पन्नासवर सरांची अपेक्षा झाली. आता अठ्ठेचाळीस झालं आहे, अजून दोन टन कमी आहे. बघूया, दोन टन आमचा होईल सहज या आठ दिवसात पन्नास टन आम्ही क्रॉस करीन.
हां
आणि हे सगळं एस व्ही एस व्ही कंपनीच्या मार्गदर्शनामुळं आम्ही एवढं पन्नास टनापर्यंत पोचलो. त्यामुळे बाराव्या वर्धापन दिनी एस व्ही ॲग्रोचं आम्हाला हार्दिक अभिनंदन. त्यांच्यामुळं आमचा प्लॉट पन्नास टनापर्यंत पोचला, त्यामुळं त्यांचं अभिनंदन. आणि त्या तसेच विशाल कारंडे साहेब आमच्यापर्यंत पोचले, त्यामुळं आमचा पन्नास टनापर्यंत जाण्या पन्नास क्रॉस होण्याचा अपेक्षा आहे आमची. तसंच उदय सर असतील, भरत आप्पा यांच्या मार्गदर्शनामुळं आमचा पन्नास क्रॉस होईल.
हां हां एकरी पन्नास टनापर्यंतचा विक्रम उभा करून एस व्ही ॲग्रो कंपनीच्या वर्धापन दिनानिमित्त आज आपण एक सुखद आणि यशस्वी शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचलो आहोत आणि समस्त वांगी उत्पादक शेतकऱ्यांच्या समोर समोर एक वेगळा विक्रमी उत्पादनाचा आदर्श आदरणीय पाटील साहेब यांनी घालून दिलेला आहे. मर्दवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे हा सदर प्लॉट आहे.
हा प्लॉट आपण कधीही बघू शकता आणि वांगी पिकातलं कोणतंही मार्गदर्शन आपण जर ला- मिळा- लागलं तर आदरणीय किरण चौगले साहेब यांच्याकडून घेऊ शकता. अ, त्याचबरोबर अ, सदर प्लॉटमध्ये रोग आणि कीड व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने केलं?
अ, लाल कोळीसाठी एस व्ही फायटर आम्ही वापरल्या वापरल्या फरक पडला, पिवळापणा कमी झाला, लाल ही कोळी बाकीचं सगळं क्लिअर होऊन माल एवढा दिवस चालायचं म्हणजे S V fighter seven चांगलं औषध आम्हाला मिळालं.
हां, seven
ह्याच्या आधी दोन आम्ही प्लॉट व्हिडिओ आहेतच आमचे ह्या प्लॉटमध्ये, दोन प्लॉट आहेत, त्यामुळं ह्यो तिसरा प्लॉट ह्याच प्लॉटमध्ये आहे.
हां, या प्लॉटचे व्हिडिओ आम्ही दोन काढलेले आहेत.
मी अजून अजून बघू शकता, अजून एक महिना दोन महिने ठेवायची अपेक्षा आहे, बघूया आता.
बरं. अ, हा प्लॉट आपण सर्वसाधारण बघू शकता, अजून एक दोन महिने सरासरी प्लॉट हे चालेल. गेले सात महिने हा प्लॉट चालू आहे, अजून दोन महिने चालू शकतो. कारण का हा प्लॉट बघत असताना हे जे सेटिंग आपण बघू शकता, सेटिंग खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहे. या पिकातला फुटवा बघू शकता, त्याचबरोबर वांग्याची साईज, वांग्याचा कलर हा अतिशय चांगल्या दर्जाचा आहे. कारण का सातत्यानं याला आपण S V sugar burn, S V fifty nine K drip याचा वापर करत असल्यामुळं आपल्याला अपटेक चांगल्या पद्धतीने होत असल्यामुळे हा प्लॉट आपल्याला चांगलं उत्पादनाकडे वाटचाल करत आहे. त्याचबरोबर अ, जे शेतकरी आपणास वांगी उत्पादन घेत आहेत किंवा ऐकत आहेत, या शेतकऱ्यांना आपण काय संदेश द्याल?
एस व्ही एस व्हि टेक्नॉलॉजी आपण वापर केली पाहिजे, जास्तीत जास्त उत्पादन काढायला एस व्ही उत्पादन घेतलं पाहिजे. आम्हाला पन्नास टनापर्यंत आम्हाला पटलंच नाही किंवा ऊस निघत नाही, सरासरी खोडवं बिडवं पन्नास टनाने वांगी काय निघणार पन्नास टन.
हम्म.
एस व्हीचा तंत्रज्ञान वापरून तुम्ही सहज पन्नास टन क्रॉस करू शकता.
शंभर टक्के म्हणजे आपण विक्रमी उत्पादन घेऊ शकतो एस व्ही ॲग्रो कंपनीच्या अ, तंत्रज्ञानाला वापरून. हे आपण सिद्ध केलं आहे किंवा असा प्लॉट आपण अ, जो आपल्याला पटणार नाही हा रिझल्ट आपण ह्या ठिकाणी मर्दवाडी गावामध्ये प- किरण चौगले साहेब यांच्या शेताच्या बांधावर आपण तयार केलेला आहे किंवा उभा केलेला आहे. अशा पद्धतीनं आपणही आपल्या अ, पिकामध्ये कोणतंही पीक असू दे, त्या पिकामध्ये उच्च आणि दर्जेदार उत्पादन एस व्ही ॲग्रो तंत्रज्ञानाच्या माध्यमातून घेऊ शकतो. आणि आज आठव्या वर्धापन दिनाच्या अ, अ, दिवशीच अशा यशस्वी शेतकऱ्याच्या म्हणजे यशस्वी उत्पादन घेणाऱ्या अ, एक यशस्वी आणि प्रगतशील शेतकऱ्यांच्या बांधावर एस एस व्ही ॲग्रो कंपनीच्या माध्यमातून आम्हाला यायला मिळालं, त्याबद्दल सुद्धा अ, मला खूप छान वाटतं. कारण का अशा पद्धतीचा एक सुंदर रिझल्ट, एक समाधानी शेतकरी एस व्ही ॲग्रो कंपनीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी उभे केले आहेत. त्यामुळे अ, आपणही आपल्या शेतामध्ये एस व्ही ॲग्रो सोल्युशन कंपनीचं जे तंत्रज्ञान आहे त्याचा निश्चित वापर करून आपलं उच्च उत्पादन घ्यावं. त्याचबरोबर अ, पाटील म्हणजे चौगले साहेबांनी गेले दोन व्हिडिओ, म्हणजे पहिला एक व्हिडिओ आम्ही केला होता तेव्हा अठरा टनाच्या आसपास तोडा होता.
असं आणि दुसरं
त्यानंतर आम्ही फायटर सेवनचा लाल कोळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कशा पद्धतीने रिझल्ट आला ह्याचा सुद्धा केला.
पंचवीस
आणि आता तिसरा व्हिडिओ एकाच प्लॉटवर एकाच ठिकाणी हा आम्ही व्हिडिओ केलेला आहे. त्यामुळं त्याचबरोबर अ, आजही या वांगी ज्यांचं जे उत्पादन होतं या प्लॉटमध्ये, त्या प्लॉट म्हणजे वांगी पिकाबद्दल व्यापाऱ्यांच्याकडून आपल्याला कशा पद्धतीच्या प्रतिक्रिया येतात किंवा ग्राहकांच्या काय प्रतिक्रिया येतात आपल्या वांग्याबद्दल?
वांगी अ, हे जात पण चांगली आहे आणि माल पण पाठवून द्या, चांगला आहे माल.
हां, त्याचबरोबर यांच्या वांग्याला रेटसुद्धा चांगल्या पद्धतीचं मार्केटमध्ये मिळतो. अशा पद्धतीचा दर्जेदार उत्पादन आपण जर घेतलं तर आपल्याला चांगला त्या पद्धतीचा रेट मिळतो, हे सुद्धा आपण ह्या प्लॉटमध्ये आल्यानंतर बघू शकता. त्याचबरोबर पुन्हा एकदा आमचे सर्व यूट्यूबचे शेतकरी असतील, आमचे सर्व प्रतिनिधी असतील, आमचे कंपनीचे सर्व विक्रेते असतील, यांना एसव्हि अॅग्रो कंपनीच्या आठव्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपणही एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञान आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या प्लॉटमध्ये वेगवेगळ्या पिकामध्ये नक्की वापरा असं मी आपणास आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.